Ahilyanagar शहरात काही दिवसांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रात्रीच्या सुमारास शहरातून जाणाऱ्या उड्डाण पुलावरून एका व्यक्तीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह टिप्पणी तसेच शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्याविषयी देखील आक्षेपार्ह विधान करणारे पत्रके फेकली होती. यानंतर आंबेडकरी समाजाच्या वतीने या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आंबेडकरी समाजाने या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत पोलीस प्रशासनाला आरोपी तत्काळ जेरबंद करण्याची मागणी केली होती. तर संबंधित व्यक्तीच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी देखील गुन्ह्याची गांभीर्यता लक्षात घेऊन तपासाचे चक्र फिरवत आरोपीला 24 तासाच्या आत जेरबंद केले. दरम्यान या कृत्याच्या निषेधार्थ भिंगार शहर आणि परिसरातील हिंदुत्ववादी संघटना तसेच आंबेडकरी संघटनेच्या वतीने बंद पुकारण्यात आला. या बंदाला भिंगारवासियांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून भिंगार शहर तसेच कल्याण विशाखापट्टण महामार्गावरील वडारवाडी नागरदेवळे ग्रामपंचायतीचा परिसर 100% बंद ठेवण्यात आला.
कोतवाली पोलिसांच्या हद्दीमध्ये घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने भिंगार शहरातील नागरिकांनी भिंगार बंदचं आवाहन केलेलं आहे. आज रोजी 9 ते 12 या दरम्यान भिंगार शहर बंद करून त्याचा घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये या दृष्टीने आम्ही पण पोलीस बंदोबस्त पुरवलेला आहे, योग्य तो बंदोबस्त ठेवलेला आहे. सध्या शांतता आहे, लक्ष ठेवून आहोत.
जय श्रीराम, जय भीम. 2 दिवसापूर्वी जे काही प्रकार घडला, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करण्यात आली. काही चुकीचे पत्रक लिहून, अवमानकारक असं मजकूर लिहून ते फेकण्यात आले आणि महामानवांची विटंबना केली. तर आम्ही आज भिंगार शहर हे बंद ठेवलं आहे. तर सर्व भिंगार शहरातील व्यापारी असो किंवा दुसरे व्यावसायिक असो, यांनी या बंदला पूर्ण समर्थन दिलं आहे. तर आमचं पण या बंदला विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सकल हिंदू समाज यांचंही समर्थन आहे. आणि जे काही हे जिहादी कृत्य घडवण्याचा प्रकार चालू आहे, दोन समाजामध्ये विनाकारण वाद लावायचे जे काम चालू आहे, तर या जिहाद्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही कितीही शिवशक्ती आणि भीमशक्तीला तोडण्याचा प्रयत्न केला तर हे तुमचे मनसुबे पूर्ण होणार नाही. तर मी तुम्हाला सांगतो, पुढच्या वेळेस जर कोणत्याही महापुरुषांचा तुम्ही अपमान करत असाल तर तुम्हाला जशास तसं उत्तर देऊ. जय श्रीराम, जय भीम.
आज या ठिकाणी भिंगार शहरामध्ये बंदचा माहोल चालू आहे. आपण पाहतो की गेल्या सोमवारी एका जिहादी प्रवृत्तीच्या हरामखोराने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये पुलावरून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह लिखाण करून ती पत्रके त्या ठिकाणी भिरकवली. ती पत्रके भिरकवीत असताना पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी त्यांच्या कार्यतत्परतेने तो आरोपी 24 तासाच्या आत त्या ठिकाणी अटक केला. तो अटक जरी केला असला तरी त्यामुळे पुढचा संघर्ष जरी टळला असला तरी हा जो जिहादी प्रवृत्तीचा आरोपी आहे त्याचं जे स्टेटमेंट आहे की मला या मागं दंगल घडवायची होती, मला शहर अशांत करायचं होतं, की हा जो त्यांनी नवीन प्रकारचा जिहाद सध्या आणलेला आहे, दंगल जिहाद, की अशा पद्धतीचं कोणत्या तरी एका महापुरुषाबद्दल काहीतरी बोलायचं, त्यांचा अवमान करायचा आणि त्या माध्यमातून शहर अशांत करायचं, दंगली घडवायचं. तर पोलीस प्रशासनाचे आम्ही प्रथमतः आभार मानतो की त्यांनी 24 तासाच्या आत हा आरोपी अटक केला आणि आंबेडकरी समाजाचा त्या ठिकाणी असणारा पुढचा संघर्ष हा थांबवला. भिंगार शहर बंद ठेवण्याचं कारण एवढंच की हा जो फरीद सुलेमान खान आहे हा भिंगार आलमगीर येथील रहिवासी आहे. त्याचं जे दुकान आहे ते आमच्या गौतमनगर परिसरात तो त्या ठिकाणी मेडिकल चालवतो. आम्ही SP साहेबांना विनंती केली की याचा जो मेडिकलचा परवाना आहे हा परवाना कायमस्वरूपीचा त्या ठिकाणी त्याचा रद्द करावा. आणि आज आमच्या भिंगार शहरातील तमाम आमच्या व्यापारी बंधूंनी तमाम आंबेडकरी चळवळीच्या बंदच्या हाकेला प्रतिसाद दिला आणि सर्वांनी आज त्यांची आपापली व्यवसाय ही बंद ठेवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अवमान झाला या अवमानाच्या निषेधार्थ आज सबंध व्यापारी बंधू आज आंबेडकरी चळवळीच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी उभा आहेत. त्याबद्दल मी भिंगार शहरातील तमाम आंबेडकरी चळवळीच्या वतीने तमाम व्यापाऱ्यांचे मनपूर्वक असे आभार मानतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की काही जिहादी प्रवृत्तीचे लोक हे त्याचा निषेध करण्यासाठी त्या ठिकाणी गेले. निषेध करत असताना येता येता त्याची बाजू मांडून आले. काय बाजू मांडली तर त्या व्यक्तीचा घरचं चांगलं आहे, हे व्यापारी लोक आहे, हे असं करणार नाही, त्याला कुणीतरी करायला लावलं, हे व्यापारी लोक याला व्यापार करा, तुझ्या घरी नेऊन व्यापार कर, या अशा पद्धतीचे दंगल घडवणारे व्यापारी हे जिहादी लोक करतात. तुम्ही निषेध करायला जाताना बाजू मांडून येतात. हे जे कोणी जिहादी गेले होते त्यांचा देखील या ठिकाणी मी तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीने त्यांचाही निषेध व्यक्त करतो. आणि उद्या रविवार दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी भीमशक्ती आणि शिवशक्तीचा प्रचंड विराट असा मोर्चा आहे, तो आपल्या छत्रपती शिवाजी महाराज मार्गे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गे दिल्ली गेट या ठिकाणी त्याचं सांगता होणार आहे. तर मी तमाम आंबेडकरी समाजातील तमाम कार्यकर्त्यांना, अहिल्यानगर जिल्ह्यातील तमाम कार्यकर्त्यांना ही विनंती करतो की उद्या आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या मोर्चात सहभागी व्हावं.